या ठिकाणी DRP म्हणून उपस्थित असलेल्या नाकाडे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं. OSSच्या शिंदे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं. मी नाकाडे मॅडमना विनंती करतो की त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण.
सर.
सॉरी. त्यानंतर राजमाता जिजाऊ आपल्या तालुक्याचे IBC Rathod sir यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फोटोला पुष्पहार अर्पण.
कमजोर होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर हो. ज्ञान की रोशनी में हर बुराई से बच के रहे, किसी का किसी से भावना मन में बदले की होना, हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है, भूल कर भी कोई भूल होना, इतनी.
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राणी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्णय 50 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
18 मुले होतो. आमची ही सभा आमच्या गावच्या मंदिरात घेण्यात आली. त्यामध्ये आमचे गावचे ग्रामस्थ पण उपस्थित होते. मॅडमनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केले. बालसभेचे महत्त्व म्हणजे बालसभा ही एक मुलाचे व्यासपीठ आहे. तिथे आत्मविश्वास, व्यक्तिमत्व विकास याचे नियोजन केले जाते.
दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी बालसभा संपन्न झाली. सकाळी सर्व मुले मुली शाळेत जमले. सर्वांनी एकजुटीने शाळेची साफसफाई केली. त्या दिवशी सर्वजण आनंदात होते, कारण तो दिवसच तसा होता आमच्या बालसभेचा. आम्ही छोटी छोटी मुलं आमच्या मागण्या सभेद्वारे सर्वांसमोर मांडणार होतो. त्यासाठी फळा सजवला, खुर्च्या मांडण्यात आल्या. वर्गाच्या बाहेर आम्हा मुलींनी सुंदर अशी रांगोळी काढली. त्यानंतर सर्व विद्यार्थी शांतपणे आपापल्या जागेवर बसले. आमच्या समोर प्रश्न होता की ही बालसभा घेणार कोण? तेव्हा आम्हाला सांगण्यात आले की महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत PRI CBO convergence project अंतर्गत ही बालसभा आमच्या शाळेत होणार होती. त्यासाठी LRP सौ माधवी दिलीप पवारताई मान्यवर म्हणून उपस्थित होता. या बालसभेचे वैशिष्ट्य म्हणजे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या ओळखीचाच आणि आमच्यातीलच इयत्ता सातवीचा विद्यार्थी कुमार नैतिक यशवंत देसाई होता. हसत खेळत सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या बालसभेच्या निमित्ताने माझी मोठी मैत्रीण कुमारी प्राची लिंगायत ही प्रथमतःच खुर्चीवर उपाध्यक्ष म्हणून बसली होती. आम्हा मुलींसाठी हा सुखद अनुभव होता. तो खास दिवस म्हणजे आमची बालसभा. या बालसभेचे एक वैशिष्ट्य सांगायचे राहिले ते म्हणजे सर्व विद्यार्थी अशी सभा पुन्हा घ्यावी म्हणून गुरुजींकडे सतत मागणी करत होते. गुरुजींनी देखील ते हसत हसत मान्य केले. असे होते माझ्या शाळेतील बालसभेचे इतिवृत्त. आपण सर्वांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.
कार्यरत झालो तिथपासून आपण ग्रामसभेचा ह्याच्यामध्ये आपला नेहमी सहभाग असायचा. मग PRI CBO मध्ये वेगळं आमचं काय करायचं होतं हा महत्वाचा प्रश्न प्रत्येक LRP ला आम्हाला त्यावेळेला पडला होता. पण आपल्याकडे मी असं म्हणेन की ज्या आपल्या BRP होत्या खोत मॅडम तसेच आपल्या DRT आहेत नाकाडे मॅडम, त्या दोघींनी मिळून आम्हाला प्रत्येक वेळेला सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे आज जवळजवळ आम्ही गावामध्ये VPRP प्रत्येक वेळेला करत होतो. पण VPRP करत असताना आलेल्या अडचणी सांगतो की प्रत्येक वेळेला सरपंच असू दे किंवा सदस्य असू दे, आमचं ऐकतातच असं नाही. काही वेळेला आम्ही जरी कितीही सांगितलं, किती पोटतिडकीने सांगत असतो की ह्या महिलेला ह्या गोष्टीची लाभांची गरज आहे किंवा लिहून जरी दिलं तरी देखील ती कामं पूर्ण नव्हती होत. पण आज जवळजवळ वर्ष 2 वर्षामध्ये आज आम्ही VPRP जो केला त्याच्यामध्ये माझ्या गावात तरी मी सांगते की ज्या वेळेला जवळजवळ 4 वर्ष झाले आम्ही कदम सर आम्हाला VPRP साठी पोटतिडकीने सांगत असतात की होते जे गाव नकाशामधून आम्ही काढला आणि त्या गाव नकाशामधून गावातील समस्या ज्या होत्या त्या पहिल्या जाणून घेतल्या आणि त्याच्यामुळे एक चांगलं गोष्ट झाली की गावामध्ये वाड्या आहेत पण वाड्यातल्या समस्या जाणून घेण्याची कोणाला एवढं हे नव्हतं. पण
गावात PRI CBO conversion हा प्रोजेक्ट 2 जून 2024 रोजी सुरू झाला. गावात असलेले CRP हे केडर LRP म्हणून निवडण्यात आले. त्यानंतर LRP यांना गावात काम कसे करावे याबद्दल प्रशिक्षण देण्यात आले. नंतर LRPंनी गावातील महिलांना या प्रोजेक्टबद्दल माहिती दिली.
आलेल्या LRP Supriya सुतार यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
शाळा आयोजित करण्यात आली आहे. आमच्या BRP Khot madam यांनी आम्हाला गावामध्ये LRP म्हणून काम करण्याचे सल्ला दिला. आम्हाला पहिल्यांदा LRP म्हणजे काय हे माहीतच नव्हतं, पण त्या बोलल्या की ग्रामपंचायतीशी संलग्न राहून आपल्याला ते काम करायचं आहे. पण आमच्या इथल्या ग्रामपंचायतीने आम्हाला भरपूर याच्यात काम करण्यास मदत केली LRP म्हणून. आम्ही कोणतीही योजना असो, गावामध्ये काय महिलांना कुणाला काय घरकुल द्यायचं किंवा पेन्शन, कोण निराधार पेन्शन असेल.
जाऊन ओळख म्हणून सांगायची, मी LRP म्हणून कार्यरत आहे, हे आपण पहिली स्वतःची ओळख तिथे सांगण्याचं आपल्याला सांगण्यात आले. त्यानंतर आपल्याला एक जे ट्रेनिंग झालं ते ग्रामपंचायत सदस्यांना द्यायचं ट्रेनिंग. ग्रामपंचायत सदस्यांचं ट्रेनिंग देत असताना ग्रामपंचायत वॉर्डचे सदस्य किती येतात ट्रेनिंगला हे आपल्याला माहिती आहे. त्या ट्रेनिंग घेत असताना आपल्याला म्हणजे त्यांना सांगण्यासाठी प्रत्येक वॉर्डच्या सदस्यांना आपण ग्रामपंचायतीला जाऊन सांगू. त्यानंतर ते गाव नकाशे काढायचे होते आपल्याला, म्हणजे गावातल्या ज्या आपल्याला त्रुटी होत्या त्या त्या शोधून काढायच्या होत्या. मग ते सगळ्या गावातल्या ग्रामस्थांना सहभागी होऊन, सदस्यांना सहभागी होऊन ते आपल्याला काढायचे होते. प्रशिक्षण समिती असतात त्यांचं आपल्याला प्रशिक्षण झालं. ते प्रशिक्षण आपण त्या आपल्याला BRP मॅडमनी दिल्याच्या नंतर आपण ते गाव लेवलला दिलं. ते ट्रेनिंग लाभार्थी त्यांना देऊन आपण ते त्यांच्यापासून पूर्ण करून घ्यायचे आहे. माझ्या गावामध्ये 19 विश्वकर्माचे फॉर्म भरून झाले. घरकुल 24 कॅम्प 2 वेळा झाला आणि 15 वित्त आयोगांतर्गत महिलांसाठी रोजगार म्हणजे रोजगारासाठी म्हणजे अगरबत्ती.
ग्रामसंघ कोंडसुर्डे आणि माझ्या अगदीच माहिती इतर ग्रामसेवकांकडून अजून चांगल्या प्रकारे घेतली आणि त्यांनी लगेच GPCC स्थापन केली. त्यामुळे GPCC स्थापन झाल्यामुळे आम्ही जेव्हा महिला मीटिंगमध्ये गेलो, तिथं आमचे ग्रामसंघाचे पदाधिकारी होते. त्या पदाधिकाऱ्यांनी सर्वप्रथम मागणी केली की आमच्या गावातील जी विधवा महिला आहे, तिचा मुलगा सुद्धा अपंग आहे, पण तिच्याजवळ उपजीविकेचं साधन नाही आहे. मग त्यामध्ये त्यांनी सांगितले की तिला घरघंटी मिळाली तर बरं होईल. पण त्यामध्ये त्यांनी ती मागणी लगेच मंजूर सुद्धा केली आणि त्या महिलेला घरघंटी सुद्धा मिळाली. हा माझा खूप चांगला अनुभव आहे. ती महिला नेहमी जरी माझ्या समोर आली तरी माझे नेहमी आभार मानते की तुझ्यामुळे आज मला उपजीविकेचं साधन मिळालं. दुसरी गोष्ट.
गावामध्ये PRI CBO अंतर्गतचं काम कशा पद्धतीनं आपण केलं त्याचे अनुभव आपल्याला सांगायचे आहेत थोडक्यात. तर आम्ही आमच्या प्रभागामध्ये ज्या ज्या उपक्रम होते ते उपक्रम आम्ही राबवण्यात आले आहे आणि त्यातले अनुभव म्हणजे काही जणांना चांगले अनुभव असतील किंवा काहींना वाईट अनुभव असतील, अशा पद्धतीचे अनुभव आलेत. आणि हे प्रशिक्षण घेतल्यानंतर आम्हाला थोडीशी आमच्या मनातली भीती जी आहे ती कमी झाली की गावामध्ये काम कसं करायचे ही त्यांनी आम्हाला समजून सांगितलं. ते खोत मॅडम असतील किंवा DRP madam असतील, या दोघींनीही आम्हाला चांगलं समजून सांगितलं, त्याबद्दल त्या दोघींचेही मी आभार मानते. तसेच गावात
स्टार्ट वगैरे कोणते करायचे किंवा त्यानंतर कोणते ॲक्टिव्हिटी घ्यायचे. तर प्रथम ॲक्टिव्हिटी झाली ती ग्रामसंघात झाली, त्यानंतर ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडी. जसे काटवली गावामध्ये 4 अंगणवाडी, 4 शाळा आहेत, तसेच उपकेंद्र आणि ग्रामपंचायत आहे. तर या सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये VOCC, GPCC, VOCC म्हणजे village organisation coordination committee, GPCC म्हणजे ग्रामपंचायत कोऑर्डिनेशन कमिटी. या VOCC या 3 महिन्यानंतर, आपल्या GPCC 3 महिन्यानंतर आणि VOCC 1 महिन्यानंतर अशा ग्रामसंघाच्या जर 2पेक्षा अधिक ग्रामसंघ असतील तर VOCC घेतले जातात. आणि
जास्त कोणते असतं. आता आपण करत असताना आम्ही तुरंतमध्ये आपण पहिले त्यांना शिलाई मशीन दिल्या. यावेळी त्यांची मागणी आहे की आम्हाला घरघंटी पाहिजे. ज्या ग्रामपंचायती मोठे आहेत त्यांचा निधी 12, 13 लाख, 14 लाख ग्राम निधी येतो, 15 येतो, 13 लाख, 14 लाख येतो. त्या ग्रामपंचायतीला शक्य आहे देणं आणि आम्ही महिलांसाठी बांधिलकी असतो. आपण वेगवेगळ्या मुलांच्या संदर्भात सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये मी 2022 मध्ये सरपंच म्हणून लोकनेते सरपंच पदाच्या पहिलं काम केलं असेल तर महिलांना सॅनिटरी पॅडचा आपण एक दालन.
ते म्हणजे त्यांच्यापासून आपल्याला खूप आत्मविश्वास वाढतो. आपली कामं अगदी साधी, सोपी, सरळ होऊन जातात आणि आपण त्यांना सपोर्ट करणे हे गरजेचं आहे, पण त्यांच्याकडून शिकण्यासारखं पण, म्हणजे राग न करता असं त्यांच्याकडून शिकायचं पण आहे आपण. त्यामुळे प्रत्येक योजना असतील, जे काही उपक्रम असतील, त्याचा आपण त्यांना सपोर्ट करायला हवा आणि त्यातून आपण आपल्या गावचं, आपल्या वाडीचं म्हणा, आपल्या संपूर्ण कुटुंबाचं आपण सक्षमीकरण करायला हवं.
2025 मध्ये जुलैमध्ये जे त्यांची नियुक्ती झालेली आहे अशा LRP. आज LRP म्हटलं तर आपल्या प्रभागातून प्रत्येक LRP आहेतच आणि त्याचप्रमाणे आपल्या गावागावातून जे जे काय अडगळीचे गाव आहे जिथं आपल्या गाडीचं किंवा शिक्षणाचा जिथं काही कारणास्तव शाळा सुद्धा वंचित आहे, काही मुलांना बसण्याची सोय सुद्धा नसते.
उपस्थित DRP madam Shrimati Sujata Nakhade असताना आपल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या होत्या त्या आपल्या क्लिअर नव्हत्या, आपल्या बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर नव्हत्या, नक्की PRI काय आणि CBO काय. आजपर्यंत आपण गटासोबत किंवा गटाच्या माध्यमातून विविध कामं आपण केली, पण या PRI CBO मार्फत आपण एका विशिष्ट फ्लो मध्ये आहोत, एका विशिष्ट प्रवाहामध्ये आहोत की ज्या विविध प्रकारच्या आपल्या शासकीय यंत्रणा आहेत, मग ते ग्रामपंचायत स्तर असेल, तालुक्याला पंचायत समिती स्तर असेल, जिल्हा परिषद स्तर असेल, त्याच पद्धतीने आपली देखील एक त्रिस्तरीय रचना आहे. मला वाटते गट, ग्रामसंघ आणि प्रभाग संघ, बरोबर ना? तर बऱ्याच वेळा आपल्या खोत मॅडमनी 73वी घटना दुरुस्ती, मला वाटते विविध प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी सांगितलं की 73वी घटना दुरुस्ती काय आहे, की त्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून या ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांना एक कायदेशीर
साक्षर महिलांचा होता साक्षरता कार्यक्रम, त्यामध्ये ज्या महिला होत्या अगोदर अंगठा द्यायच्या गटाच्या रजिस्टरवर, पण तो कार्यक्रम अंमलात आणल्यानंतर त्यानंतर त्यांच्या झाल्या असतील 3-4 वेळा त्यांना शिकवून, पण ज्या वेळेला आम्ही कार्यशाळा जर तेव्हा घेतली ना मॅडम, त्यावेळेला त्या महिलांनी स्वतः सही करून दाखवली, आपलं मनोगत व्यक्त केलं. म्हणजे जी अंगठा देणारी महिला ही शेवटला होती ती पुन्हा स्टेजवर येऊन आपलं मनोगत व्यक्त केलं आणि PRS त्यांनी जे अभिनंदन केले, ते आभार मानले, त्यातच आपण जिंकलो मॅडम. आणि
हे आम्हाला
मुळात माहीतच नव्हतं. त्याच्यानंतर LRP training दिलं. LRPच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही सुद्धा ट्रेनिंग घेत होतो, पण आमची काही कामकाज त्याच्यामध्ये चालू होती, त्याच्यामुळे ते आणखी ब्लॉक होत होतं दोघं, त्याच्यामुळे तेही लक्षात येत नव्हतं. पण ज्या ज्या वेळेस पुढे पुढे जसा हा प्रोजेक्ट पुढे पुढे होत गेला त्यावेळेस ह्या प्रोजेक्टमध्ये नेमका कशा पद्धतीनं आपल्याला ग्रामपंचायतीशी संवाद साधायचा आहे आणि ग्रामपंचायतीशी संलग्न होऊन आणि आपला जो ग्रामसंघ आहेत, गट आहेत, हे सगळे जे समुदाय आहेत तर त्यांना घेऊन आपल्याला हा प्रोजेक्ट कसा पुढे घ्यायचा आहे तर याची कल्पना मिळाली. आणि त्याच्यानंतर हा प्रोजेक्ट ज्यावेळेस झाला तर आपण लहान मुलांपासून तर त्या निरक्षर महिलेपर्यंत आपण हा प्रोजेक्ट घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक कुटुंब, मग ती गटामध्ये असलेली महिला अशी नाहीये की गटाच्या बाहेर असलेली महिला सुद्धा आपण या प्रोजेक्टमध्ये घेतलेली आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये काम करताना ज्यावेळेस GPCC VOCC ज्या स्थापन झाला, मी भरपूर कन्फ्युज होते की VOCC म्हणजे काय. मी बराच वेळ फोन मॅडमना बराच वेळ म्हणजे खूपच त्यांना त्रास दिला असेल की काय नेमका हा विषय. तर त्यावेळेस सांगितले की जे महसुली जी दोन गावं आहेत तर ती दोन महसुली गावं, त्या दोन महसुली गावांमध्ये दोन ग्रामसंघ आहेत, तर त्या दोन ग्रामसंघामध्ये वेगवेगळे असतील तर त्या दोन ग्रामसंघाचे पदाधिकारी त्यावेळेस.
नमन तुझे है आज की नारी, नमन तुझे है आज की नारी, अब तू नहीं सहेगी बेचारी. कर सकती तू सारे काम, आज की नारी तुझे सलाम. कर आज की नारी तुझे सलाम. PRI CBO convergence project अंतर्गत हास्य आज आपण सर्वांनी पाहिलेला आहे, कारण त्यांना जे लिहित होते तेव्हा सुद्धा ते हसत होते. जर त्यांच्या तुम्ही फेसकडे बघितलं असेल तर तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरचा हास्य रूप होता तो दिसला असेल. तर जो आपला उपक्रम आहे PRI CBO अंतर्गत त्याच्यामध्ये आपले अक्षर ज्योती आहेत, बालसभा आहे. त्याचा उद्देशच हे आहे की फक्त आपण उमेद अभियान महिलापुरतं कार्यरत होतो असं झालं, पण आपल्याला दशसूत्रीमध्ये आपले सर्व घटक येत होते, पण ते आपण घटक फक्त धन व्यवहारापुरते मर्यादित ठेवलेले होते. पण PRI CBO आल्यामुळे आपण सर्व 10 सूत्रावरती काम करायला लागलेलो. जी दशसूत्री आपण जे म्हणतोय ज्याच्यावरती आपलं उमेद अभियान कार्यरत आहे, तर PRI CBO अंतर्गत आपलं दशसूत्रीचं पूर्ण काम व्हायला लागलंय. उपजीविका असो, महिलांचा सहभाग ग्रामसभेमध्ये असू दे, काय उपक्रम येतात ते आपल्या महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठीच आहे. तर महिलांचा सहभाग त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात असावा.
ज्याने तुम्ही जे काय तुमच्या समस्या असतील, अडीअडचणी असतील, हे तुम्ही मांडू शकता. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समोर आल्याशिवाय आपण पुढे पोहोचू शकत नाही. त्यासाठी तुमचा सहभाग असणे हेच मोलाचं असणार आहे. तुम्ही आजपर्यंत जे काही कार्य करत आलेला आहे PRICBO अंतर्गत, कारण अनेक प्रशिक्षण आपण उमेद मार्फत घेतच आलेलो आहे, पण PRICBO ची तर आहे ना प्रशिक्षणे तुम्ही पाहिली असतील तर महिन्याच्या महिन्याला दर महिन्याला होती.
माझे गावाचे नाव परचुंडी. माझे ग्रामसंघाचे, माझ्या गटाचे नाव भाग्यलक्ष्मी. माझे ग्रामसंघाचे नाव सावित्रीबाई फुले. माझ्या प्रभाग संघाचे नाव सोय. त्या
माझ्या हातात हा प्रोजेक्ट आला, पाहायला भेटला. तर ह्या 2 वर्षात नेमकं काय झालं हे मला आपण जे प्रभाग संघाचे जे सर्व कार्यशाळा घेतल्या याच्यातून जर मला दिसलं की अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये काम झालेलं आहे. याचाच अर्थ काम करणारे जे हात आहेत माझे सर्व, त्या सर्व माझ्या LRP आहेत. त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करणारे प्रभाग संघ व्यवस्थापक आहेत. आणि सर्वात म्हणजे महत्वाचं जे आमचे प्रभाग संघ ज्या ज्या गोष्टी घडल्या या 2 वर्ष आर्थिक वर्षामध्ये, याचाच जो आपला पायलट बेसिसवरचा जो तालुका आहे याचा जे मूल्यमापन की प्रोजेक्ट कसा होता, कशा पद्धतीने आपण राबवला गेला, ह्याचा फक्त आज आपण मूल्यमापन करतोय. त्याचाच पुरा एक आराखडा बनवला जाईल. इतर तालुक्यांना, इतर जिल्ह्यांना सुद्धा याचा अनुभव आपल्याच्यात सेम येणार आहे. तर याच्या संदर्भातली ही आजची ही मूल्यमापन कार्यशाळा होती. नुकताच आमच्या जिल्हा व्यवस्थापक IBCB Shrimati
DRT यांचं सुद्धा स्वागत राहील. मी चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी DRT यांचं स्वागत करावं.
स्वागत.
या ठिकाणी उपस्थित आहे तालुक्यातील सर्व कार्यक्रमाला सुरुवात करतो. मॅडम, या ठिकाणी माननीय बीडीओ सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने सुरुवात झाली. चव्हाण सर, कदम सर, या ठिकाणी असलेले सर्व गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यानंतर त्यांची आपण बालसभेच्या दृष्टीने मनोगत रत्नागिरी आणि त्याच्यामध्ये पुन्हा तुमच्यासारख्या असंख्य LRP आणि LRPच्या माध्यमातून पुन्हा BRP DRP यांच्यावर लक्ष केंद्रित करत असताना ते समन्वय साध्य करणं ही सुद्धा तेवढी गोष्ट साध्य नव्हती, तरी सुद्धा वेळात या ठिकाणी मॅडम उपस्थित आहेत, त्यांचंही तालुका अभियानाने स्वागत करतोय. आणि
चव्हाण सर, तसेच अतिरिक्त पदभार सांभाळणारे आमचे युवराज राठोड सर, त्यानंतर आमच्या DRP मुझा अंतर्गत कार्यरत सर्व समुदाय संसाधन महिला, ज्याला आपण स्थानिक संसाधन महिला म्हणतो, सर्वांचे स्वागत आहे या कार्यशाळेच्या निमित्ताने. तसेच जे लाभार्थी आहेत अक्षर ज्योती, बालसभा, या सर्वांचे स्वागत आहे. मुळात PRICB अगोदर HGS तुम्हाला माहित असेल, बरोबर ना? आपले काही गट त्यामध्ये होते. तर स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना ही आपली कार्यरत होती आणि जेव्हा 2011 मध्ये NRLM आलं, त्यावेळेला NRLM आल्यानंतर आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये उमेद ह्या नावाने आपण कार्य काम करायला लागलो, गटबांधणी करायला लागलो, ग्रामसंघ, प्रभाग संघ आणि सर्व इतर संस्था रूपांतरित सुरू झाली. आणि आपलं काम, आपलं जे केडरचं काम आहे ते एका मार्गाने सुरू होतं, बरोबर ना? त्याच्यामध्ये कुठेही ग्रामपंचायतीचा जास्त हस्तक्षेप नव्हता किंवा आपणही कुठे त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हतं. फक्त एक साधारणतः 4-5 वर्षापूर्वी VPRP सुरू झाल्यानंतर मिशन अंत्योदय सुरू झाले. जेव्हा महिलांना सक्षम करायचं असेल तर ग्रामपंचायतीसोबत त्यांचा समन्वय साधणं हे खूप अत्यंत गरज आहे, कारण शेवटी जी शेवटची संस्था आपली कार्यरत राहते ती ग्रामपंचायत राहते. आणि कुठेतरी केरळमध्ये याच गोष्टीवर जास्त भर देण्यात आला आणि सर्व काही योजना सक्षमीकरणाचं काम केरळमध्ये कुटुंबश्री या संस्थेच्या माध्यमातून, जसं आपल्याकडे उमेद आहे तसं तिथेच कुटुंबश्री आहे, तर यांच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा.
सर्व अधिकारी कर्मचारी व सर्व जमलेल्या आमच्या सर्व CRP व उपस्थित मान्यवर, आज या ठिकाणी PRICBO कार्यशाळा घेत असताना आपण 2016 पासून या गोष्टी रुजवायला बराच कालावधी गेला. याच्यामध्ये जवळपास 10 वर्ष गेली. त्यावेळेस आमच्या समोर त्या सगळं चित्र आज ठिकाणी या ठिकाणी उभं आहे. तसंच समूहामधल्या सुद्धा महिलांना आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या समजावून सांगायला लागल्या की समूहामध्ये आल्याच्या नंतर तुमचा कुठला फायदा होईल, तुम्ही समूहात आल्यानंतर तुम्हाला त्याच्यामधून कुठला लाभ मिळेल.
Rathod sir.
मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या स्थानावर.